महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी शेतकऱ्यांच्या संदर्भातला एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. तुकडेबंदी कायदा महाराष्ट्रामध्ये रद्द करण्यात आलाय, तशी घोषणा महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी केली आहे.
आतापर्यंतच्या मागच्या दहा वर्षाची मागणी होती, तुकडेबंदी कायदा निरस्त करा, एक हजार फुटाच्या वरच्या भूखंडाला रेग्युलाइज करा, कायदेशीर करून द्या, त्यांची रजिस्ट्री होत नाही. आता मात्र सर्व बंधनं त्या ठिकाणी मुक्त करतो आहे. पण त्या ठिकाणी आम्हाला एक चांगली एस ओ पी, म्हणजे असं एस ओ पी की ज्यातनं गरीब माणसाला हेलपाट्या माराव्या लागणार नाही, आर्थिक दुर्बल व्यक्तीला सरकारकडे त्या ठिकाणी फेरे करावे लागणार नाही किंवा सरकारी कार्यालयामध्ये खेटा मारावा लागणार नाही, असा चांगली एस ओ पी आम्ही करतोय.
विशेष म्हणजे महाविकास आघाडीनंही या कायद्याचं समर्थन केलं आहे. तुकडेबंदी कायदा रद्द करण्याचं समर्थन महाविकास आघाडीकडून करण्यात आलंय. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी तसा निर्णय घेतलाय. घोषणा त्यांनी विधिमंडळामध्ये केली. शेतकऱ्यांच्यासाठी दिलासा देणारा हा निर्णय असल्याचं सांगितलं जात आहे. विशेष म्हणजे mahayuti सरकारनं घेतलेल्या निर्णयाचं महाविकास आघाडीकडूनही समर्थन होत आहे.